नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कमी खर्चात चांगला नफा मिळवून देणाऱ्या गवार पिकाविषयी माहिती पाहणार आहोत. गवार हे शेंगवर्गीय पीक असून याच्या कोवळ्या शेंगा भाजीसाठी वापरले जातात. सुरुवातीला पाहूया या पिकाला लागणारी जमीन, जमिनीची मशागत तसेच हवामान याबद्दल माहिती. गवार पिकाच्या लागवडीसाठी मध्यम ते बारीक परंतु पाण्याचा चांगल्या प्रकारे निचरा होणाऱ्या जमिनीची लागवडीसाठी निवड करावी. चोपण, क्षारयुक्त पाणखळ तसेच चुनखडीयुक्त जमिनीमध्ये या पिकाची लागवड करणे टाळावे. तसेच या पिकाच्या चांगल्या वाढीसाठी जमिनीचा 7.5 ते 8 सामवा असणं गरजेचं असतं. गवार पिकाची लागवड करण्यापूर्वी जमिनीला एक वेळा कुळवाची पाळी मारून घ्यावी. त्यानंतर जमिनीमध्ये शेणखत किंवा गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत टाकावे. त्यानंतर जमिनीला रोटावेटर मारून जमीन लागवडीसाठी तयार करावी. गवार हे उष्ण हवामानात येणारे पीक असल्यामुळे या पिकाची खरीप तसेच उन्हाळी हंगामात लागवड केली जाते. खरीप हंगामातील उष्ण तसेच दमट हवामानात या पिकाची चांगल्या पद्धतीनं वाढ होते. त्याच पद्धतीनं उन्हाळी हंगामातील उष्ण हवामान या पिकाला चांगल्या प्रकारे मानवते. अति थंडी या पिकाला सहन होत नाही. खरीप हंगामामध्ये या पिकाची जून ते सप्टेंबर या कालावधीत लागवड केली जाते. त्याच पद्धतीनं उन्हाळी हंगामात जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यांच्या दरम्यान या पिकाची लागवड केली जाते. यानंतर पाहूया वाण निवड तसेच बियाणे निवड याबद्दल माहिती. चांगले उत्पादन घेण्यासाठी जातीवंत, खात्रीशीर तसेच दर्जेदार वाणाची बियाण्याची निवड करणं गरजेचं असतं. त्यासाठी विद्यापीठाने विकसित केलेल्या सुधारित व संकरित वाण जसे पुसा नवबहार, पुसा सदाबहार, पुसा मोसमी, शरद बहार यासारख्या वाणांची लागवडीसाठी निवड करावी. तसेच आपल्या भागात प्रचलित असणारे व अधिक उत्पादन देणारे खाजगी कंपनीचे वाण जसे गुजरात सीडचे नीलम 61, नीलम 51, त्याच पद्धतीनं मंगलम 45, निर्मल सीडचे नंदनी, त्याच पद्धतीनं NCB 12, Gujarat सीडचे समृद्धी, अंकुर सीडचे राणी व्हरायटी, त्याच पद्धतीनं बॉम्बे सीडचे गवार 108, त्याच पद्धतीनं सरपंच सीडचे clusterbean 101 या पद्धतीच्या खाजगी कंपनीच्या वाहनांची आपण लागवडीसाठी निवड करू शकता. त्याच पद्धतीनं आपल्या बाजारपेठेत चांगली मागणी असणारे, त्याच पद्धतीनं अधिक उत्पादन देणाऱ्या वाहनांचा अभ्यास करून लागवडीसाठी वाहनांची निवड करावी. यानंतर पाहूया बीज प्रक्रिया याबद्दल माहिती.
गवारीच्या बियाण्याचे जमिनीतील हानिकारक बुरशी तसेच कीटकांपासून संरक्षण करण्यासाठी बियाण्याला लागवडी अगोदर बुरशीनाशक तसेच कीटकनाशक यांची बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण रासायनिक त्याच पद्धतीनं जैविक बुरशीनाशक, कीटकनाशक यांचा वापर करू शकता. त्याच पद्धतीनं ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीचा व रायझोबियम PSB या जीवाणू संवर्धकाचा बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता. यानंतर पाहूया लागवडीची पद्धत याबद्दल माहिती. गवार पिकाची लागवड करण्यापूर्वी जमिनीला शेवटची पाळी किंवा रोटर मारण्या अगोदर जमिनीला बेसल डोस टाकणं गरजेचं असतं. त्यासाठी आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार आपण रासायनिक खतांचा बेसल डोस टाकावा. उदाहरणादाखल मी तुम्हाला एक डोस सांगतो. शेवटची पाळी मारण्या अगोदर एकरी 1 ते 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच पद्धतीनं DAP किंवा 20-20-0-13 किंवा 12-32-16 एकरी 1 ते 2 बॅग, त्याच पद्धतीनं सूक्ष्म अन्नद्रव्ये 1 बॅग व दाणेदार ह्युमिक 1 बॅग, त्याच्यामध्ये 1 ते 2 बॅग निंबोळी पेंड व खत मिक्स करून शेतामध्ये समसमान फेकून टाकावा. त्यानंतर एक वेळा जमीन रोटर करावे व जमिनीची लागवडीसाठी तयारी करावी. तर गवार या पिकाची आपण 3 पद्धतीनं लागवड करू शकतो. पहिली पद्धत आहे ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी करणे, दुसरी पद्धत आहे सरीवर लागवड करणे आणि तिसरी पद्धत आहे बेडवर लागवड करणे. तर सुरुवातीला पाहूया पेरणी पद्धत. तर पेरणी पद्धतीनं लागवड करण्यासाठी आपला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं गवारीची पेरणी करायची आहे. त्यासाठी 2 ओळीमध्ये 24 इंचाचा अंतर आपला ठेवायचा आहे. पेरणीसाठी एकरी 6 ते 8 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. दुसरी पद्धत आहे सरी पद्धत. सरीवर लागवड करण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं 2.5 फुटी सरी पाडून घ्यायची आहे. सरीवर दोन्ही बाजूस आपल्याला 6 इंच किंवा 9 इंच अंतरावर झिगझॅग पद्धतीनं दोन्ही बाजूला एका ठिकाणी 2-2 बियाची लागवड करायची आहे. तर एकरी 3 ते 3.5 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पद्धत ती म्हणजे बेड पद्धत आहे. जर आपल्याला अधिक व विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला जर आपली जमीन मध्यम तसेच भारी असेल तर आपल्याला 3.5 फुटी सरी ट्रॅक्टरच्या साहाय्यानं पाडायचं आहे. 3.5 फुटी बेड आपल्याला बेड मेकरनं तयार करून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला ड्रीप तसेच मल्चिंग अंथरून घ्यायचे आहे. त्याच्यावर झिगझॅग पद्धतीनं 6 इंच किंवा 9 इंच अंतरावर 2-2 बिया आपल्याला टोकन करायचा आहे. तर एकरी आपल्याला त्यासाठी 3 ते 3.5 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, खोलकाळी तसेच कसदार असेल तर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं 4 फुटी किंवा 4.5 फुटी सरी आपल्याला पाडायचे आहे. त्यावर आपल्याला ड्रीप तसेच मल्चिंग अंथरून घ्यायचे आहे. तर बेडवर मल्चिंग टाकून किंवा बिना मल्चिंगची देखील आपण बेडवर गवारी पिकाची लागवड करू शकतो. बेडच्या दोन्ही बाजूस आपला झिगझॅग पद्धतीनं 9 इंच अंतरावर 2-2 बिया आपला टोकन करायचं आहे. एकरी 2 ते 2.5 किलो बियाण्याचा वापर आपला करायचा आहे. यानंतर पाहूया खत व्यवस्थापन याबद्दल माहिती. सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे गवार पिकाला पहिला डोस कुळवाची पाळी मारण्याच्या अगोदर सेंद्रिय खतांचा आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर लागवडीपूर्वी आपल्याला रासायनिक खतांचा बेसल डोस देऊन लागवड करायची आहे. त्यानंतर बाकीची खते आपण ड्रीपद्वारे तसेच फवारणीद्वारे आपण या पिकाला देणार आहोत. यानंतर पाहूया तण नियंत्रण याबद्दल माहिती. गवार पिकाची चांगली वाढ होण्याकरता या पिकाला पहिल्या 45 दिवसाच्या कालावधीमध्ये तणांचं व्यवस्थित नियंत्रण करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला या पिकाला पहिली खुरपणी किंवा निंदणी 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान करणं गरजेचं असतं. तसेच या पिकाला दुसरी खुरपणी 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान तण नियंत्रणासाठी आपला करायचे आहे. किंवा पेरणी केलेली असेल तर बैलाच्या साहाय्यानं कोळपणी, वखरणी, डवरणी करून देखील आपण तण नियंत्रण करू शकतो. गवार पिकाचे चांगले उत्पादन घेण्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला या पिकाच्या 3 महत्त्वाच्या अवस्था माहीत असणं गरजेचं असतं. गवार पिकाची पहिली आणि महत्त्वाची अवस्था असते वाढीची तसेच फुटव्याची अवस्था, दुसरी अवस्था आहे फुलांची अवस्था आणि तिसरी अवस्था आहे शेंगा लागण्याची अवस्था. तर या 3 अवस्थेमध्ये आपल्याला काटेकोर पाणी व्यवस्थापन तसेच कीड व रोग व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. सुरुवातीला पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे तसेच पोतनुसार पाणी देणे गरजेचं असतं. या पिकाला आपण खरीप हंगामामध्ये 6 ते 8 दिवसाला आपण पाण्याची पाळी देणं गरजेचं असतं. तसेच उन्हाळी सीझनमध्ये उन्हाळी हंगामामध्ये 3 ते 5 दिवसाला पाणी देणं गरजेचं असतं. तर पाणी देण्यासाठी आपण ड्रीपचा, स्प्रिंकलरचा, मिनी स्प्रिंकलर तसेच रेन पाईप याच पद्धतीनं सऱ्या पाडल्या असतील तर आपण पाटपाणी देखील या पिकाला पाणी देऊ शकतो. पाणी देत असताना आपल्याला या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं आहे. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती.
गवार या पिकावर विविध प्रकारच्या रसशोषक किडी जसे मावा, तुडतुडे, फुलकिडे, मिलीबग यासारख्या कीटकांचा तसेच नागाळी, शेंगा पुकारणारे आळी यासारख्या कीटकांचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्यासाठी आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा वापर करायचा आहे. शेतामध्ये पिवळे व निळे चिकट सापळे लावायचे आहेत. त्याच पद्धतीनं किडींची आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यानंतर आपल्याला स्पर्शजन्य तसेच आंतरप्रवाही कीटकनाशकांच्या फवारण्या घ्यायच्या आहेत. तसेच गवार या पिकावर मर, मुळकूज, बोरी, करपा, तांबेरा, त्याच पद्धतीनं शेंगावरील करपा, जीवाणूजन्य ठिपके यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. त्यासाठी मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या स्पर्शजन्य तसेच आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या आपल्याला आलटून पालटून फवारण्या घ्यायच्या आहेत. शेवटी पाहूया काढणी व उत्पादन याबद्दल माहिती. गवार पिकाची लागवड केल्यानंतर या पिकाला 30 ते 35 दिवसांमध्ये फुलांची अवस्था चालू होते. त्याच पद्धतीनं 45 ते 50 दिवसांमध्ये पहिला तोडा होतो. त्यानंतर योग्य प्रकारे पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन तसेच कीड व रोग व्यवस्थापन केल्यास 4 ते 5 महिने योग्य प्रकारे या प्लॉटमधून आपला नियमित गवारीचा तोडा मिळतो. सरासरी खर्च जर काढला या पिकाला लागवडीपासून काढणीपर्यंत तर एकरी 10 ते 15 हजार रुपये एवढा खर्च येतो. खरीप सीझनमध्ये या पिकापासून आपल्याला एकरी 1.25 ते 1.5 टन एवढे एक प्रति एकर एवढे उत्पादन मिळते. त्याच पद्धतीनं उन्हाळी हंगामामध्ये एकरी 1 टन, 1.25 टनापर्यंत आपला या पिकापासून एकरी उत्पादन मिळते. मंदीच्या काळात या पिकाला सरासरी 20 ते 30 रुपये प्रति किलो एवढा भाव मिळतो. त्याच पद्धतीनं तेजीच्या काळामध्ये 80 ते 100 रुपये प्रति किलो असा भाव मिळतो. तर या पद्धतीनं कमीत कमी 20 ते 30 हजार, जास्तीत जास्त 1 लाख, 1.25 लाखापर्यंत आपण या पिकापासून नफा मिळवू शकतो. शेतकरी मित्रांनो, आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीमुळं आपलं गवार पिकाचं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होईल. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर पिकांविषयी नवीन नवीन माहिती समजण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी इतर कोणत्या पिकाविषयी माहिती आपल्याला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.